प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जर या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून ऑलला टच करा. आणि हाईप जर तुम्हाला दिसत असेल तर हाईपसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. भगवंताकडे आशीर्वाद मागणं म्हणजे तुम्हीच माझ्यासाठी भगवंत आहात. आणि श्रोते मंडळी खरं तर भगवंतच असते, तुमच्या हातातच असतं की कुणाला आशीर्वाद देऊन मोठं करायचं आणि कुणाला खाली पाडायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडेच असतात. म्हणून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आम्ही बऱ्याच वेळा रेडिओवरती ऐकतो आणि मुखाने गुणगुणतो सुद्धा, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. मग कधी त्याच्यावरती चिंतन केलं का की याच्यामध्ये जे शब्द दिले ते असे का दिलेले आहेत की हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. खऱ्या अर्थानं माऊलींनी म्हटलंय ना, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चिंत जाण माझा. हृदयात असणारा भगवंत का उपाशी आहे? कधीतरी विचार करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी स्वतःला विचारा की हृदयातून जो भगवंत आहे तो नेमका कोण आहे. तर तो भगवंत जाणल्यानंतर जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हटले, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण.
नारायण या शब्दाचा अर्थ असा, नर अधिक आयन, प्रत्येक नरामध्ये आयन करायला लावणारा जो परमात्मा त्याला म्हणतात नारायण. म्हणून तुकोबाराय म्हटले की चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नये. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आम्ही याच्यावरती कधीच चिंतन करत नाहीये. कुठे शोधिशी रामेश्वर, राम अधिक ईश्वर. आम्ही म्हणतो ना, एखादा जर व्यक्ती स्वर्गवास झाला तर आम्ही म्हणतो आता काय राम राहिला नाही, आता काय राम राहिला नाही. म्हणजे शंभर टक्के आम्ही कबूल होतो की जोपर्यंत तो चालत बोलत होता तेव्हा त्याच्यात राम होता. पण पूर्वीपासून संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी समजावून सांगितलं की राम हा तुझ्या आतमध्येच आहे, तुझ्या आतच आहे, परंतु आम्हाला तो दिसत नाही. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. खरं तर आमची अवस्था अशी होते की ज्याप्रमाणे एका मित्राच्या घरी जेवायला गेलो त्यावेळेला सर्वांना व्यवस्थित जेवण वाढलं होतं आणि नेमकं माझ्या ताटामध्ये भजी दिसत नव्हती. आता भजी दिसत नव्हती म्हटल्यानंतर साहजिकच आहे. म्हटलं वहिनी सगळ्यांना भजी वाढली, मी काय पाप केलंय, मला भजी वाढली नाही. तेव्हा वहिनी म्हणाल्या, भाऊजी नीट बघा, भाताच्या खाली भजी लपलेली. आमची अवस्था तीच आहे, तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. म्हणून तर ते खरं तर भावगीत आहे, कुठे शोधिशी रामेश्वर अन कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आता का उपाशी राहिला? तर मूळ स्थानाला भेटण्याची त्याला तहान आहे, भूक आहे, त्याचं जे मूळ आहे त्याला भेटण्याचं त्याला उत्सुकता आहे, भूक आहे, जिज्ञासा आहे. आणि त्यामुळे त्या परमपित्या परमात्म्याचा अंश आत्मा हा भगवंत खरं तर आपल्या मूळ ठिकाणाला भेटण्यासाठी उत्सुक आहे. तो त्या मायोपाधिक या पंचतत्वाच्या शरीरामध्ये अडकला आणि खऱ्या अर्थानं त्याला ती तहान लागली, भूक लागली की मला त्या परमात्म्याला माझ्या मुळाला भेटायचं आहे, माझं मूळ आहे त्याला भेटायचं आहे. म्हणतात ना, जल में कुम कुम में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुम जल ही समाना तेने काही योग्यानी. म्हणून म्हटले कुठे शोधिसी रामेश्वरन, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. मग तो जो उपाशी राहिलेला भगवंत हृदयामध्ये आहे आत्मा नावाचा, त्याची तहान भूक कशी काय भागवणार? तर त्याचं जेवण आहे ब्रह्मज्ञान. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानंच त्याची तहान भागू शकते, त्याची भूक भागू शकते. आणि ती भूक भागवल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा जगाला ओरडून सांगणार, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. मग तो हृदयात असणारा उपाशी असणारा भगवंत त्याची भूक भागवण्याचं काम आज संपूर्ण विश्वामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध देऊन समजावून सांगतात. आम्ही आयुष्यभर हरिपाठामध्ये म्हणत आलो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती गोरक्ष ओळला, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले ज्ञानदेवा सार. सार म्हणजे शाश्वत. आणि तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म खरं तर नाथ संप्रदायाकडून असं चालत आलं. आणि आज तेच ज्ञान सांगत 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 नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी म्हणत म्हणत आपलेच संत महात्मा संत शिरोमणी शिरोमणी नामदेव महाराज पंजाबपर्यंत पोहोचले. आणि तेच ज्ञान आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज देत आहेत, निरंकारी माताजी देत आहेत. तुम्ही या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुवेला करा. आणि मग त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळेल. कुठे शोधिसी रामेश्वरन, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी.
कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो ईश्वर, मला जाणायचा आहे तो ईश्वर. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा. जोपर्यंत आम्हाला तहान निर्माण होत नाही, भूक निर्माण होत नाही, त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे ना, तो ती तुमची जिज्ञासा, तहान आणि भूक वाढवणारं टॉनिक आहे. नक्की व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि एक वेळ आध्यात्मिक गुरुला शरण जा. कारण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की तुला जर त्या तत्वाचं, त्या ईश्वराचं, परमात्म्याचं ज्ञान हवं असेल तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. या तत्वाचं जर अर्जुना दर्शन करायचं असेल तर तुला आध्यात्मिक वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. आणि मग तुम्ही स्वतः माऊलींसारखं म्हणणार, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.